साल होतं दोन हजार अकरा. मावळात काही शेतकरी आंदोलनाला बसले होते. या आंदोलक शेतकऱ्यांवर काँग्रेस सरकारने केलेला बेछूट गोळीबार, त्या तीन शेतकऱ्यांचा गेलेला जीव, शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली मावळची भूमी, पण शेतकरी हत्याकांडाला मावळला सामोरं जावं लागलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत असताना हा प्रकार घडला. त्यानंतर जणू काही मावळातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी हद्दपार झाल्यात जमा होती. खरं तर एकेकाळी मावळात काँग्रेसचा बोलबाला होता, पण एकोणीसशे पंच्याण्णव नंतर कधीच काँग्रेस मावळात हातपाय पसरू शकली नाही. पण आता काँग्रेस मावळात पुन्हा एकदा स्वतःचं अस्तित्व तयार करत असल्याच्या शक्यता आहेत. पण हे शक्य आहे का? शेतकरी गोळीबार प्रकरण अजूनही काँग्रेसला जड जाणार का? एकंदरीत मावळचं गणित काय आहे यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. मावळचा उल्लेख असेल तर मावळ गोळीबार प्रकरण प्रकर्षाने समोर येणारच. पिंपरीतील बंद पाईपलाईन योजनेच्या विरोधात मावळातले असंख्य शेतकरी आंदोलनाला बसले होते. त्यांच्यावर पोलिसांनी गोळीबार केला. या तीन शेतकऱ्यांचा नाहक बळी गेला. त्याचे पडसाद आजही मावळात पाहायला भेटतात. त्याचेच परिणाम म्हणून की काय काँग्रेस आणि राष्ट्रवादी मावळातून हद्दपार झाली. पण सुनील शेळकेंनी भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केल्यामुळे राष्ट्रवादीला मावळात घुसता आलं. पण काँग्रेस अजूनही मावळात घुसायला चोर दरवाजे हुडकत आहे, पण त्यांना अजूनही मावळची वाट भेटत नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी होती. दोन हजार चार पासून दोन हजार चौदाचा अपवाद वगळता काँग्रेसने मावळमध्ये कोणताही उमेदवार दिला नव्हता. ही जागा शरद पवारांच्या ताब्यात आहे. मावळात शरद पवारांना मानणारा वर्ग देखील बराच आहे. शिवाय मदनलाल बाफना यांच्यासारखा नेता त्यांच्याकडे होता, पण त्यांचा नेहमीच पराभव झाला. त्यानंतर त्यांनी अनेक चेहरे बदलले, पण विजय काही गवसला नाही. विजयासाठी त्यांना दोन हजार एकोणीसची वाट बघावी लागली. खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेसाठी आघाडीकडे कोणताही उमेदवार नव्हता. अशात अजितदादांनी सुनील अण्णा शेळकेंचा चेहरा शोधला. त्यामुळे मावळात शरद पवारांना पाय पसरता आले. मावळ भाजपचा बालेकिल्ला मानला जात होता. मावळात तीस वर्ष भाजपचा आमदार निवडून आलेला. अशात सुनील शेळके आणि bala bhegde यांच्यात उमेदवारीसाठी चढाओढ होती. मात्र भाजपने दोन वेळा आमदार राहिलेल्या बाळा भेगडेंना पुन्हा उमेदवारी दिली. अशात सुनील शेळके प्रचंड नाराज झाले. अजितदादांनी त्यांना पक्षाकडून उमेदवारी देत त्यांना आपल्याकडे खेचलं. सुनील शेळकेंची स्वतःची मावळात प्रचंड ताकद असल्याचं बोललं जातं. त्यांनी बाळा भेगडेंचा पराभव करून मावळात पुन्हा एकदा आघाडीची सत्ता स्थापन केली. गेल्या वर्षी राष्ट्रवादी फुटल्यावर सुनील शेळके अजित पवारांबरोबर गेले. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी पर्यायाने संपूर्ण महाविकास आघाडी कमजोर मानली जाते. पण लोकसभा निवडणुकीतून जे आकडे समोर आले त्यातून महाविकास आघाडी पुन्हा एकदा मजबूत करणारे ठरलेत. मावळातून शिवसेनेचे श्रीरंग बारणे तीन वेळा खासदार म्हणून निवडून आलेत, पण त्यांचं सव्वा दोन लाखांचं लीड अवघ्या शहाण्णव हजारांवर आलं.
त्यांच्या मागे ajit pawar, sunil shelke, bala bhegde यांची ताकद असली तरी त्यांना त्यांचं लीड कायम राखता आलं नाही. फक्त मावळ विधानसभेचं बोलायचं झालं तर बारणेंना फक्त पाच हजारांच्या लीडवर होते. विधानसभेचा निकाल पाहिला तर सुनील शेळकेंचा त्र्याण्णव हजारांच्या फरकाने विजय झालेला. पण आता परिस्थिती बदललेली आहे, त्यामुळे सुनील शेळकेंचा पराभव होऊ शकतो अशी कुजबूज मावळात ऐकू येते. राष्ट्रवादी फुटल्यावर सुनील शेळके अजित पवारांबरोबर गेले असल्यामुळे शरद पवार गट कमकुवत झालाय. त्यात शिवसेनेकडून उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे, पण शिवसेनेची बाजू मावळात कमजोर आहे. शिवसेना भाजप युतीमुळे मावळची जागा भाजपकडे होती. अशात शिवसेनेला मावळात पाय पसरता आले नाहीत. एकीकडे शरद पवार गट कमजोर आणि दुसरीकडे ठाकरे गटाची मावळात असलेली कमी ताकद, यामुळे काँग्रेसकडे मोठी संधी चालून आली आहे. त्यासाठी nana patole आणि काँग्रेसच्या मावळ तालुका पदाधिकाऱ्यांनी मोठ्या हालचाली सुरू केल्यात. मावळ काँग्रेस पक्ष यंदा कूस बदलताना दिसतोय. मागील काही महिन्यांपासून तालुकाध्यक्ष यशवंत मोहोळ, युवक अध्यक्ष राजेश वाघोले यांच्या नेतृत्वात संघटना बांधणी जोरात आहे. गावोगावी युवकांची चर्चा, बैठका करून त्यांना काँग्रेसमध्ये विविध पदांवर संधी देण्याचं काम राजेश वाघोले करत आहेत. काँग्रेसची मावळ तालुक्यातील ताकद पाहता तर सध्या कोणताही मोठा नेता काँग्रेसकडे नाही. मात्र सध्या पक्षफुटीने मावळातील सर्व राजकीय समीकरणं बदलली आहेत. मावळातील लोणावळा, देहू, तळेगाव दाभाडे अशा मोठ्या शहरात काँग्रेसची ताकद मोठी आहे. शरद पवार गटाची तशी स्थिती नाही. शिवाय ग्रामीण भागात पाचही जिल्हा परिषद गटांमध्ये महाविकास आघाडीचं वर्चस्व आहे. त्यामुळे एकंदरीत एकसंध असलेल्या काँग्रेसला मावळात मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे बोललं जात आहे की मावळात काँग्रेस आपली ताकद मजबूत करत आहे. पण मावळात शेतकरी हत्याकांडानंतर काँग्रेसला मावळ काबीज करण्यात यश येईल का? मावळात तीस वर्षानंतर झेंडा फडकवता येईल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.